मित्रांनो, आजच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये जाणून घेऊया दहा मे दोन हजार चोवीसला रिलीज होणारा भारतातील एक नेत्रहीन करोडपती व्यक्ती श्रीकांत बोलाच्या जीवनावर आधारित श्रीकांत या चित्रपटाबद्दल काही इंटरेस्टिंग फॅक्ट्स. सोबतच जाणून घेऊया ते कुठले स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत की ज्यामुळे येणारा श्रीकांत हा चित्रपट सुपरहिट होईल. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चला तरी इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, श्रीकांतबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर आंध्र प्रदेशच्या मंचलीपट्टणम या छोट्याशा गावात एका गरीब शेतकऱ्याच्या घरात श्रीकांतचा जन्म झाला. लहानपणापासूनच श्रीकांत अभ्यासात अतिशय हुशार होता. आपल्या मुलाची हुशारी पाहून श्रीकांतच्या वडिलांनी नेत्रहीन मुलांच्या एका विशेष शाळेत त्याचं ॲडमिशन केलं. शिक्षणाची आवड असलेला श्रीकांत प्रत्येक इयत्तेत पहिल्या क्रमांकावर असायचा. मित्रांनो, श्रीकांत जेव्हा दहाव्या इयत्तेत आला तेव्हा तो नेत्रहीन असल्यामुळे त्याला दहावीच्या परीक्षेत बसू दिलं गेलं नाही. परंतु शिक्षणाची आवड असलेल्या श्रीकांतने दहावीत बसण्याचा ठाम निश्चय केला आणि यासाठी त्याने कोर्टाचा दरवाजा देखील ठोठावला. शेवटी श्रीकांतच्या बाजूने निकाल लागला आणि श्रीकांतला दहावीच्या परीक्षेत बसू दिलं गेलं आणि नेत्रहीन असूनसुद्धा श्रीकांत नव्वद टक्के गुणांसोबत दहावी पास झाला. मित्रांनो, दहावी पास झाल्यानंतर श्रीकांतला जेव्हा सायन्स स्ट्रीम घ्यायची होती तेव्हा पुन्हा एकदा नेत्रहीन असल्यामुळे सायन्स स्ट्रीममध्ये त्याचं ॲडमिशन रद्द केलं गेलं. श्रीकांतने पुन्हा एकदा कोर्टाचा दरवाजा ठोठावला आणि पुन्हा एकदा श्रीकांतच्या बाजूने निकाल लागला आणि श्रीकांतला सायन्स स्ट्रीममध्ये ॲडमिशन दिलं गेलं आणि अठ्ठ्याण्णव टक्के गुणांसोबत श्रीकांत बारावी पास झाला. मित्रांनो, बारावी पास झाल्यानंतर श्रीकांतला इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचं होतं, परंतु नेत्रहीन असल्यामुळे नेहमीप्रमाणे श्रीकांतला ॲडमिशन दिलं गेलं नाही. परंतु श्रीकांतने हार मानली नाही आणि त्याने विदेशातील कॉलेजमध्ये ॲडमिशनसाठी प्रयत्न चालू केले आणि त्याच्या प्रयत्नांना यश देखील मिळालं आणि जगातील सर्वात मोठ्या इंजिनिअरिंग कॉलेज एम I टीमध्ये श्रीकांतचं ॲडमिशन झालं. इंजिनिअरिंग कंप्लीट झाल्यानंतर श्रीकांतला लाखोंच्या पॅकेजचे जॉब ऑफर झाले, परंतु त्या ऑफर्स न स्वीकारता श्रीकांत भारतात परतला आणि त्याने आपली स्वतःची कंपनी स्थापन केली. आपल्यासारख्या अनेक नेत्रहीन तरुणांना रोजगार देणं हेच या कंपनीचं ध्येय होतं. मित्रांनो, आज ही कंपनी बोलंट इंडस्ट्रीज नावाने प्रसिद्ध आहे. मित्रांनो, कंपनी स्थापन करण्यासाठी जेव्हा श्रीकांतला पैशांची आवश्यकता भासली तेव्हा doctor A P J Abdul Kalam यांनी श्रीकांतच्या कंपनीला फंड केलं होतं. मित्रांनो, अशी आहे श्रीकांतची जबरदस्त लाईफ स्टोरी आणि याच पद्धतीने हुबेहूब लाईफ स्टोरी चित्रपटात दाखवली गेली आहे असं चित्रपटाच्या ट्रेलरमधून दिसून येत आहे. सोबतच ट्रेलरमध्ये श्रीकांतची लव्ह स्टोरी देखील दाखवण्यात आली आहे. यामुळे चित्रपटाची जबरदस्त स्टोरी हा चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा पहिला महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरू शकतो. मित्रांनो, अभिनेता राजकुमार रावने या चित्रपटात श्रीकांतचा रोल प्ले केला आहे. तर मित्रांनो, आपण दहा मे दोन हजार चोवीसला रिलीज होणारा श्रीकांत हा चित्रपट पाहणार आहात का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि आपण हा व्हिडिओ कुठून पाहतात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.